आता पेमेंट झालेले, thank you, धन्यवाद. ऑर्डर तू मला
दुसऱ्याच्या वेळा आपलं बोलणं झालं होतं, त्याच्यानंतर गेल्या महिन्यात काहीतरी 20 तारखेला दिली होती.
तिने ब्लाऊज शिवायला नको सांगितलंय, कारण ते स्वतः शिवते किंवा तिच्या माप. सेमी पेशवाई पण प्युअर पेशवाईसारखी दिसते आणि पदर तर खूप सुंदर आहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवाऱ्यांचे जे ऑनलाईन ऑर्डर देतात, तर स्नेहाने ऑर्डर दिले. ऑर्डर मला वाटतं महिन्यापूर्वी दिले, दिवाळीच्या आधी, दसरा झाल्याबरोबर. तर तिला साडी हवी होती डिसेंबरच्या फर्स्ट वीकला, नोव्हेंबर एंडिंग. तर साडी पूर्ण रेडी झाली, दाखवते मी तुम्हाला. जी मला वाटतं पिंकमध्ये एक मी शिवले होते तसाच पॅटर्न आहे. ऑलरेडी ती साडी मी दाखवली कुठल्या तर व्हिडिओमध्ये. आता मी तिला फोन करणार आहे. ही विथ ब्लाऊज आहे. तिने ब्लाऊज शिवायला नको सांगितलं आहे, कारण ते स्वतः शिवते किंवा तिच्या माप शिवून घेते असं तिने सांगितलं. तर मी म्हणले ठीक आहे. आता तिला व्हिडिओ कॉल करून दाखवणार आहे. ब्राह्मणी आहे ही साडी, डिस्काउंटमध्ये घेतलेली. तर साडी पेशवाई, सेमी पेशवाई जी येते ना तशामध्ये आहे. आणि ह्याचा पदर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर ह्याचा लुक येतोय. ब्राह्मणीमध्ये तुम्ही हा कोचा आहे, तुम्ही असं सुद्धा करू शकता. सविस्तर मी व्हिडिओमध्ये दाखवलाचा आहे. आणि हे आणि हा ह्याचा पदर, तुम्ही पदर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, खूप लुक चांगला येतो ह्याचा. तर मी स्टूलवर उभी राहते आणि तिला जर पाहायचं असेल तर मी साडी असं वेअर करूनच मी तिला दाखवणार आहे. तर आता मी सध्या ही साडी वेअर अशी करते, म्हणजे तिला ते लुक समजेल. तिची हाईट थोडीशी कमी आहे, I think 5 आहे, तर 36 उंची आली होती. आणि तिच्या मुलीची हाईट 5'3" <laughs> माझ्या एवढी आहे, तर 38 की हां 38 अशी होती. तर तिला म्हणले मी 38 ठेवते, तू जरा फोल्ड करून घाल, कमरेचं साईज तिच्याच मापाने ठेवले. तर म्हणले तुम्हाला दोघींना वापरण्यात येईल, कारण ती ही मुलगी कॉलेजलाच आहे. तर ब्लाऊज ती डबल काठ आहेत, म्हणजे दोन्ही बाजूला आहे आणि ब्लाऊज पीस मोठा आहे. आता दोघी मिळून स्लीव वापरतील तर ते त्यांना बरं होईल. तर आता मी थोडंसं खाली घेते कॅमेरा, तर तुमच्या लक्षात येईल. हे पहा, खूप सुंदर अशी ही साडी आहे. ही अशी ब्राह्मणी आहे समोरून, आणि ह्याला काय बोलतात, घोळ भरपूर आहे आणि पदर असा आहे. तर आता तिला मी व्हिडिओ कॉल करते, उचलते की नाही माहिती नाही, मी करते असं सांगितलं पण सांगून खूप वेळ झाला. आणि हा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस मी तुम्हाला काढून दाखवते. हा इतका 90 की 95 असा आहे आणि ह्याचा बॉर्डर ह्या साडीसारखा. हे तुम्हाला सेमी पेशवाई पण प्युअर पेशवाईसारखी दिसते आणि पदर तर खूप सुंदर आहे. आता तिने हा कॉल उचलला पाहिजे. मी तिला सांगितलं होतं की दुपारीच मी करते बोलली होती, पण मला थोडं कामामुळं नाही जमलं. आता नॉर्मल कॉल करून सांगते तिला आधी.
की व्हिडिओ कॉल कर, फोटो पाठव फोटो पाठव म्हणत होते, पण फोटो पाठवायला मला काय जमलंच नाही आहे. बघू कॉल उचलते का. नेहा कुठून ऑर्डर दिली नाही, मला वाटतं सातारा. आज कुरिअर करायचं आहे, म्हणजे आज देते बोले तिला. उचल उचल लवकर उचल बाई.
हॅलो.
हां कुठे आहे, घरी आहे की बाहेर आहे?
घरी आहे, घरी घरी आत्ताच आली.
हां ओके, व्हिडिओ कॉल करते मी. मी वेअर केलं आहे म्हणजे तुला कसं म्हणजे असं सिम्पलच गाठ मारले, कारण तुला डमीला घालून दाखवलं तरी कळणार नाही. पत्ता काय साताऱ्याचा ना?
हो हो हो.
ओके, कधी लग्न आहे, कुणाच्या लग्नासाठी सांगितली होती साडी?
रिलेटिव्हच आहे.
ओके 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 ठीक आहे. मी व्हिडिओ कॉल करते, तू उचल आणि तुला दिसेन मी कसं आहे. मी तिकडं व्हिडिओ शूट पण करायला लागले, तू काय दिसणारच नाही आहे. मी असं घ्यायला लागले, थोडी घाई आहे. आज कुरिअर करते तर तुला 2-3 दिवसात मिळेल.
ओके ओके.
प्रॉपर तो पत्ता, मोबाईल हे सगळं व्यवस्थित पाठवलेस ना तू?
हो हो हो.
ठीक आहे चालेल, मी व्हिडिओ कॉल करते, उचलतो.
हां हां.
नशीब एका कॉलमध्ये उचलले, नाही तर कोणी उचलत नाहीत. आता मी थोडंसं हा लांब घेते म्हणजे मी दिसेल असं तुम्हाला असं वाटतं. कट झाला, परत करावं लागेल मला. तिला सगळ्यात आधी ब्लाऊज पीस दाखवायचं आहे, किती करते माहिती नाही. मी फ्रंट कॅमेरा न्यायचा आहे. तुम्हाला थोडीशी अजूनसुद्धा हाईट कमी केलं तरी मी दिसणार नाही आहे. ही खूप तारेवरची कसरत असते. ओके हा थांबा, दाखवते मी तुला. हा ब्लाऊज पीस आहे.
ओके.
हा दोन्ही बाजूनी काट आहेत.
हां.
हा तर 90 95च्या वरती आहे, जेवढा आहे तेवढं पूर्ण हे केलंय. तर तुझ्या मापाचा अगर तू शिवलीस तर एक काट तुला वापर आणि मुलीला एक काट वापर,
हो.
म्हणजे हाताला काट वापर, म्हणजे कसं मॅचिंग होऊन जाईल. हा तर हा बघ दिसतो व्यवस्थित. रेंजचा प्रॉब्लेम आहे का तुझ्याकडे थोडासा? ओके, रेंजचा इश्यू दिसतोय, मध्ये मध्ये आवाज बंद होतोय. हे ही घडी करते आणि तुला मी आता दिसते का पूर्ण की दिसत नाहीये?
दिसतंय दिसतंय.
थांब, हा बघ, मी ह्याच्यावर स्टूलवर उभी राहते. हे बघ पदर दिसला?
हो
हा आणि हे पदर घेताना ना एक लक्षात घे, अगर हा पदर खूप जर वाटला तर मागे एखादा असं हे करून पिन लाव थोडासा. हा तर पदर हा पदर कसं घ्यायचं सांगते. हा एक, हा आधी बॉर्डर घ्यायचा, त्यानंतर हा दुसरा, हा तिसरा, हे चौथा आणि हे पाचवा.
हं,
आधी पहिल्या पदराला एक पिन लावायचं आणि हा जो आहे ना, हा जो खालचा इथं इथे गुडघ्याच्या इथे यायला पाहिजे. हा आणि तू मागून बघितली तर ह्याचा क्रॉस येतो, दिसतोय का क्रॉस तुला? हे बघ असा.
हो हो
आणि मग तुला खाली सोडायचं असेल तर सोडू शकतेस, नाही तर तू असं डायरेक्ट इथे पिन लावायचं म्हणजे पदर भरगच्च दिसेल.
हो हो.
हा नाहीतर काय होतं बऱ्याचदा हे डायरेक्ट असं आपण सहावारीसारखं घेतलं पदर, तर साडी खेचली जाते, मग तिथं अडक. हे बघ, असं घेतलं ना हा भाग लूज पडतो
हं.
आणि हा खेचला जातो. त्यामुळे मी जसं सांगितलं स्टेप बाय, कारण तुला आल्यानंतर तुला काय अडचण पडली तर सांग.
हो.
आता मी 4 दिवस नाहीये. आणि हा जो आहे पेशवाईमध्ये येतं, तर तू हे काय करू शकतेस, असं तू करून ह्याला
हो. हं.
आलं, हे पूर्ण ब्राह्मणी होते इन वन आहे ना. आणि हे असं केलं तर असं, आणि ह्याच्यात पण कोणी कोणी असं करून काहीतरी ते शाही मस्तानीसारखे पिना पण करतात.
हं.
हा समोरचा घोळ आहे, आणि मागचं मी तुला काष्टा दाखवते, दिसला?
हो.
हा, आणि पूर्ण पायजामा जो आहे तो पूर्ण पायजामा खालपर्यंत आहे. काय डाऊट नाही आहे ना? काढू दे आता साडी.
हो, आहे व्यवस्थित आहे.
हा व्यवस्थित आहे ना? एक मिनिट, एखादा आता मला फोटो तुला तर तुझे थंबनेलला फोटो येतील का एखादा तरी?
काय काय?
फोटो पाठवशील का? व्हिडिओ फोटो की अलाउड नाहीये युट्यूबवर टाकायला? आवाज
मला काढून काढून पाठवा एक.
एक आता फोटो काढून पाठवू का तुला? हा एक मिनिट थांब, आता मी फोटो काढते आणि मग कॉल करते तुला.
हा, पाठवा.
आता तिला एक फोटो हवाय, असंच करते मी. मी फोटोसाठी छोटीला बोलवले, पत्ता लिहिलेला आहे आणि ह्याचं जे पॅकेट आहे त्यात हा आता पत्ता टाकून देते, कारण ह्याच्यामध्ये हा मोठा आहे की काय साईज छोटा आहे का दुसरं मला बघावं लागेल एकदा, कारण साडीचा लुक त्यांना पाहायचा आहे. आता ब्लाऊज नाही आहे, पण आता त्यांनी सांगितलं तर काढावंच लागेल मला. असं व्यवस्थित काढ. थांब, हा सरकावून देते आणि एक मिनिट. हां, आता त्यांचा माझ्याकडे किती की त्यांचे किती हे येतील मला नाही माहिती, कारण आता त्यांनी सांगितलंय. हे कसा काढ म्हणजे तिला शिस्तीत दिसेल. पूर्ण येतोय फोटो? हां ठीक आहे. आता त्याच्यामध्ये हा पत्ता हे करून पॅक कर, साडी तो ब्लाऊज हे कर. म्हणजे छोटी आहे, मी तिला सांगायला लागले सगळ्या गोष्टी. ते असं असतं जेव्हा हे करतो. आणि आता काढलेले फोटो ह्याच्यावर पाठव पटकन, मला तिला पाठवायला. मी फोटो काढलेत, एक दोन मिनिटात फोटो पाठवते आणि ही साडी हे करून, कारण त्याच्यात ब्लाऊज नाही तर शिस्तीत दिसणार नाही तुला, हे लक्षात ठेव.
चालेल. हो हो हो.
हा म्हणजे हे बघ, कमरेचा घेर पण भरपूर मोठा ठेवलाय मी आणि उंची सुद्धा तिच्यापेक्षा जास्त ठेवली आणि इथं खालपर्यंत असा पायजामा आहे मॅचिंग, दुसरं काय घालायची गरज नाही.
चालेल.
आणि इकडंही टच केलेलं आहे, शिवलेलं आहे.
चालेल.
तुला काही अडचण वाटली त्यावेळेस तर तू मला कॉल कर, हा पोचल्यानंतर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. आता हे घडी कर.
यातलं काय फॅब्रिक नाही आहे ना उरलेलं साडीतलं?
नाही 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 नाही, ह्याचं इतकं उरत नाही, कारण अखंड असते ना, वरचं काढलेलं असतं, हा तर उरतच नाही.
ओके, हा.
का कशासाठी हवं होतं तुला?
नाही नाही, म्हणजे तिला हा नाही ना, तिची फिगर पण लहान आहे. तिला जर का एक मॅचिंग ब्लाऊज झाला तर म्हणून म्हटलं वरच्या पट्ट्याने.
नाही ते काय मग तो ब्लाऊज जो आहे ना तो मीटरच्या जवळ जवळ आहे. आता कोण ऍडजस्ट करून शिवणार असेल ना तर नाही नाही नाही, तुला 75 गेल्यावर थोडंसंच राहील, पण तसंच सेम मॅचिंग कपडा घेऊन काठ वापर, काठ भरपूर मोठे, काठ पाठीत नको वापरूस.
हा. बर बर बर.
तर हे असं घडी करते मग तो ते आणि काय बोलतेस?
चालेल चालेल. मग
नाही तुझं
साडीचं सॉरी, वरचा काठ राहिला असेल तर मग तो पण पाठवा सकट.
हा हा ह्यात टाकून देते जेवढा राहिला तेवढा, कारण आहे का बघते मी.
हा.
आणि जे हे जे आहे ना, एक मिनिट, हा जो आहे हा भरपूर मोठा आहे. अगर कोणी ऍडजस्ट करून छोटे स्लीव करून होत असेल तर, कारण 1 मीटर आहे.
Okay okay.
Sari पण नाही, अगर तुझं 60 मध्ये बसेल आणि ती खूपच बारीक असेल 40 सेंटीमीटर मध्ये किंवा पुढचा पार्ट वेगळा वापरला असता तर चालेल, पण काठ भरपूर मोठे ते वापरून घे, चालेल. तुझं पेमेंट झालेलं आहे, thank you, धन्यवाद.
चालेल चालेल.
कारण खूप लवकर कधी दिलेली ऑर्डर तू, मला वाटतं दसऱ्यात
हा, दसऱ्याच्या वेळेला आपलं बोलणं झालं होतं. त्याच्यानंतर गेल्या महिन्यात काहीतरी 20 तारखेला दिली होती.
एक महिना झाला <laughs> झाला वेळ.
हो.
कारण ही नाही नाही मला वाटतं आधी गणपतीत तू विचारली ती साडी मग मागवली मी, असं झालेलं.
हा हा. हो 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 हो.
हा चालेल चालेल, कशी आहे बाकी?
छान आहे, मस्त.
ठीक आहे, चला चला, thank you. हा चालेल चल.
हा हा, चालेल चालेल.
ओके. तर आत्ता हे मी ज्या ह्याच्यात आहे त्याच्यात हे ज्या बॅगेत आहे त्याच्यात मी टाकून देते पटकन, आणि कोरिअर जे तिथं द्यायचं आहे. कारण कसं असतं, जेव्हा हे ऑर्डर घेतो ना, कमीत कमी मला वाटतं ती गणपतीच्या वेळेस मला डन केलेली ऑर्डर, आणि त्यानंतर तिचं हे झालं की म्हणजे ते साड्या मागवायला सांगितल्या, पण ते साड्या 2-3 आल्या, नंतर ती विसरून गेली. मग एका दिवशी मी तिला विचारलं दुकानात गेल्यानंतर ती साडी आली असं त्यांनी सांगितलं, कारण हेच तिने कलर हेच साडी स्क्रीनशॉट काढून तिने मला व्हॉट्सअपवरती मेसेज टाकला होता. कारण ही साडी मी कुणासाठी तर पिंकमध्ये शिवली होती, त्यावेळेस ह्या साड्या दाखवल्या होत्या. ह्या साड्यांना बरेचसे असं छान रिप्लाय आले. तर एक दोघींनी तर शिवून नाही घेतलं, पण ही साडी विकत घेतली त्याने ह्याच्यातून. तर मी म्हणले ठीक आहे, तर त्याच्या ह्याच्याने मग मी त्यांना पाठवून दिलं होतं. मग त्यानंतर कसं ह्या साड्या कधी तर येतात बल्कमध्ये, सेम आल्या तर आल्या, नाहीतर येत पण नाही, असं पण होतं कधी कधी. तर हे असं पॅकिंग करते. आणि हा blouse piece with blouse piece आला होता, बरंचसं डिस्काउंट होतं. आता ते दिवाळीपर्यंत त्यांनी डिस्काउंट दिलेलं, नंतरचं माहिती नाही. ज्यांच्या ज्यांच्या साड्या होत, तर मध्ये कॉल आला त्यामुळे हे झालं. हे पकड जरा, हे काढले मी, परत गोळा नाही व्हायला पाहिजे. आला आला. तुझी पाठ दाखव लोकांना.
चांगली आहे.
चांगली तिची पाठ माहिती आहे का? तर चला, ही तिची ऑर्डर डन झाली. आता ह्याचा स्क्रीनशॉट काढते, परत पाठवते. ही अशी तारेवरची कसरत, कसं करताय कसं करताय तर जमतं केल्यानंतर, पण गणपतीत हे केल्यानंतर आणि तिने पेमेंट पूर्ण मला ह्याच्या वेळेसच केलं होतं, म्हणजे 75% हे पेमेंट तिने जेव्हा ऑर्डर दिलं तेव्हा केलं होतं, आता फक्त 25% हे केलं होतं, कारण साडीची किंमतच जास्त असते आणि शिलाई कमी असते. मग मी शिलाईचं ठेवून देते, साडीची किंमत त्यांना पाठवायला सांगते. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर माझा नंबर आहे 9422666530वरती व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा, कॉल करू शकता. संध्याकाळी 6 ते 8मध्ये मी अवेलेबल असते त्यावेळेस. आणि बाकी मी अगर रिप्लाय नाही दिलं तर संध्याकाळचं तर नक्की देते, कारण ऑर्डरवरती खूप मेसेज आले तर राहून जातात. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.